चर्मकार समाज आयोजित संत गा गाडगेबाबा, संत तु रोहिदास महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त चर्मकार स समाज आयोजित कार्यक्रमामध्ये बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते तथा जालना विधानसभेचे आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब, बुलंद सेनेचे संपर्क नेते अच्युतरावजी मोहिते पाटील, बदनापूरचे माजी आमदार अरविंदरावजी चव्हाण, संपर्क नेते पंडितदादा भुतेकर, रिपाईचे नेते ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण आणि वंचितचे नेते दीपकजी डोके यांच्यासह विविध मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित दादा पवार गटाच्या रिंकूजी तायड यांची पण प्रामुख्याने उपस्थिती होती.
आप आए यहाँ तो ऐसा लगा कार्यक्रम में बहारें आई है.
T V Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर वन चॅनल.